शेतकरी मित्रांनो, रासायनिक खताबरोबरच आपल्याला सेंद्रिय खताची आता सध्या जास्त आवश्यकता आहे. आता जर आपण पाहिलं तर जो आपला सेंद्रिय कर्ब आहे शेतीचा तो मित्रांनो आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतो आणि रासायनिक खताचा आपण भरमसाठ जरी वापर केला तर आपल्याला रिझल्ट पाहिजे असं आपल्या मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत नाही. तर आज आपण कुठे आलेलो आहे आणि काय पाहणार आहोत तर हे पाहू शकता. इथं जर पाहिलं आपण तर 150 पेक्षा जास्त आपल्याला मित्रांनो गांडूळ खताचे बेड पाहायला मिळतात आणि इथं संपूर्ण नियोजन पद्धतीने या ठिकाणी मित्रांनो केलेलं आहे पूर्ण गांडूळ खताचं कल्चर. तर आज आपण पाहून घेऊया की हे कसं केलं पाहिजे, त्याचबरोबर सिंगल बेड कसा असावा, बेडची साईज किती असावी, पूर्णतः आपण माहिती मित्रांनो या विषयात जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्ते.
तर आज आपण आलेलो आहे तुमच्या फार्मवरती. तर ह्या फार्मवरती आपल्याला किती बेड पाहायला मिळतात?
आपल्या फार्मवरती आता 150 प्लस बेड आहे.
आणि कोणत्या व्हरायटीचं आपल्याला हे पाहायला मिळतं गांडूळ?
गांडोळा हे एशियन फटेडा म्हणून आहे आणि 2013 पासून आपण या व्यवसायात काम करतोय. 2013ला आपल्याजवळ 2 बेड होते, आज आपल्याजवळ 150 बेड आहेत आणि जवळजवळ 0.75 एकरामध्ये पसरलेला हा प्रोजेक्ट आहे टोटली.
टोटली. तर आपण सध्या जर विचार केला तर रासायनिक खताचा शेतकरी भरमसाठ वापर करताय, बरोबर का? तर तुम्हाला ही कल्पना कशी काय सुचली की बाबा हे करावं?
ज्यावेळी मी शेळीपालन करत होतो त्यावेळी मला अजून काहीतरी नवीन व्यवसाय, शेळीपालनाला जोड व्यवसाय म्हणून मला करायचा होता.
अच्छा.
आणि त्या दृष्टीतनं मी नेहमी कुठंतरी धडपडत असायचो की नाही काहीतरी आपल्याला नवीन अजून पाहिजे. मग मी नवीन बिझनेस हुडकत असताना मला वाटलं की आपण जर गांडूळ खत तयार केलं तर एकतर आपल्या रानामध्ये आपल्याला गांडूळ खत वापरायला मिळेल. सुरुवातीला मी विक्रीचा न विचार करता मी 2 बेड सुरुवात केले 2013मध्ये. त्यावेळी मी काय विचार केला की जरी 2 बेड झाले तरी आपल्या रानाला जरी आपल्याला खत टाकायला झालं तरी भरपूर झालं, हा विचार करून मी सुरुवात केली.
खत.
आणि सुरुवात केल्यानंतर मला हळूहळू त्याच्यातून खत मिळालं, ते मी माझ्या रानात वापरलं. माझ्या रानात वापरल्यानंतर परत मी हळूहळू बेड वाढवले. बेड वाढवून आज 150 बेड माझ्याजवळ आहेत. आज मी विक्री करतोय. 2015-16 नंतर परत मी विक्री पण करायला लागलो. बेड वाढवले, 35-40 बेड होते, आज 150 प्लस बेड आहेत.
परंतु तुम्हाला जर विचार केला, तुम्ही स्टार्टला चालू केलं त्यावेळेला रासायनिक खतापेक्षा हे आपल्याला कितपट म्हणजे चांगलं वाटतं?
रासायनिक खतापेक्षा कधीही चांगलं आहे. आज औषधाचा भरमसाठ वापर केल्यामुळं लोकांच्या मध्ये कॅन्सर असेल किंवा इतर जे आजार आज आपल्याला जे बघायला भेटतात, वडून घेतलेत म्हणा किंवा जे आजार बघायला जर गेलो आपण तर बऱ्यापैकी आजार हे भरमसाठ औषध मारलं जातं, फवारलं जातं आणि खताचा वापर भरमसाठ केला जातो आणि तेच आपण खातोय.
स्वतःहून आपण ओढून घेतले, खतांचा वापर भरमसाठ केला जातो,
फक्त आपण त्या गोष्टीचा विचार करत नाही. आज आम्ही आमच्या घरी थोडंफार का होईना सेंद्रिय पिकवतो आणि सेंद्रिय खातो. जसे की आपल्याजवळ आज पिंक तैवान म्हणून जो पेरू आहे तो सुद्धा आपण सेंद्रिय पिकवतोय. आणि आमचं विटा असेल किंवा तासगाव असेल ह्या भागामध्ये लोक तासगाव विटा रोडवर आपण तो विकतोय पेरू आपल्या महाकाली नर्सरीमध्ये. तर तिथं येऊन लोक पेरू घेऊन जातात, बरं वाटतं कोणतरी काहीतरी सेंद्रिय खातंय. प्लस आमच्या घरी आम्ही सेंद्रिय पेरू खातोय. माझं म्हणणं काय आहे की बाबांनो, आपण सेंद्रिय पिकवलं पाहिजे आणि सेंद्रिय खाल्लं पाहिजे.
खाल्लं पाहिजे.
दुसरी गोष्ट अशी की लोकांच्या डोक्यात कन्सेप्ट काय आहे की ठीक आहे, मी गांडूळ खताचा प्रोजेक्ट केला तर मला लगेचच मला त्याची विक्री पाहिजे, तर असं होत नाही. तुम्ही तुमची क्वालिटी मेंटेन केली पाहिजे.
थोडासा वेळ द्यावा लागतोय, बरोबर.
तुम्ही तुमचं खत कसं चांगलं आहे किंवा तुमच्या खताचा रिझल्ट लोकांना आला पाहिजे, त्यावेळी लोक तुमच्याकडे येतील, खत घेऊन जातील. दुसरी गोष्ट अशी की पहिल्यांदा तुम्ही जर गांडूळ खत तयार करत असेल तर तुम्ही स्वतःच्या शेतीसाठी वापरा. जे तुमचे लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख जे काय असेल, जे तुमचं बाहेर जे जातंय, म्हणजे तुम्ही खत विकत आणण्यात जे पैसे घालवताय ते पैसे पहिले तुमचे वाचू द्यात आणि त्याच्यातून परत तुम्ही भविष्यात लोकांना विक्रीचा विचार करून किंवा विक्रीच्या दृष्टिकोनातून गांडूळ खत बनवण्याचा प्रयत्न करा.
म्हणजे स्वतःसाठी अगोदर 1-2 बेडचा वापर करणं.
नक्की स्वतःसाठी वापर केला पाहिजे.
बरं, आता आपण हे सगळं जाणून घेतलंय की किती ह्याची गरज आहे आपल्याला, म्हणजे शरीराला असू दे किंवा एक खताचा आपल्याला म्हणजे पैसा देखील वाचणार आहे. परंतु जर प्रोसिजर आपण ह्याची पाहिली सुरुवातीपासून तर कशी आपल्याला पाहायला मिळते की कसा बेड असावा?
प्रोसिजर जर आता आपण जर बघितलं तर आता तुम्ही हा बेड बघू शकता. हा बेड आपण पूर्णतः भरलेला दिसतोय तुम्हाला. ह्याच्यामध्ये पाला आहे, खत आहे, हे जवळपास 70%, 60%, 70% कुजलेलं खत आहे आणि जे 60-70% कुजलेलं खत असतं तेच बेड भरण्यासाठी वापरावं. आता बेड भरत असताना काय आहे तर इथं आपण जो हा भाग बघतोय किंवा माझा जिथं हात आहे ह्याच्या बरोबर खाली तळाला एक जाळे आहे. बेडचं जर आपण व्यवस्थितरित्या जर आपण बघितलाय असा बेड, तर बेड त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला उंचीवरती दिसतोय, या कोपऱ्यामध्ये तुम्हाला इकडं असा निमुळता दिसतोय.
निमुळता
तर ह्याचं कारण काय तर जे आपण बेडवरती पाणी मारणार आहे बेड थंड करायला किंवा गांडूळ आत सोडल्यानंतर किंवा कल्चर आतमध्ये सोडल्यानंतर त्याला जे गांडूळ जगण्यासाठी ओलावा लागतो, तर तो ओलावा जो आपण मेंटेन करणार आहे तो ओलावा मेंटेन करत असताना पाण्याचा निचरा होणं गरजेचं आहे, ज्याला आपण वर्मीवॉश म्हणतो. आता जरा कॅमेरा जवळ घ्या. ऍक्च्युली वर्मीवॉश म्हणजे काय तर इथं बघू शकता तुम्ही, एक एक थेंब आपल्याला ह्या बकेटमध्ये पाण्याचा पडलेला दिसत आहे.
पाहायला मिळेल.
म्हणजे हे एक एक थेंब जे पाणी पडतं यालाच वर्मीवॉश असं म्हणलं जातंय आणि याचा पिकावरती चांगला रिझल्ट आहे. म्हणजे कसं तर एखाद्या पिकाला थोडंसं आपल्याला वाटतं की बाबा याला ग्रीप कमी आहे किंवा याला काळोखी कमी आहे, तर त्या ह्याच्यावरती जर याचा स्प्रे घेतला तर खूप चांगल्या पद्धतीनं ते डेव्हलप होतं. जसं आम्ही पिंक तैवान पेरू जो आमचा आहे त्याच्यासाठी आम्ही तो स्प्रे घेतो.
म्हणजे वर्मीवॉशचा तुम्ही स्प्रे देखील करू शकता.
हे वर्मीवॉश आहे, म्हणजे हे पाटीमध्ये कलेक्ट झालेलं पाणी परत अशा रीतीने बेडवरती आपण टाकून देतोय. बेड थंड झाल्यानंतर, म्हणजे आज बेड भरून हा दुसरा तिसरा दिवस आहे, बेड थंड झाल्यानंतर आता थंड झालेला बेड कसा बघायचा तर ह्याच्यामध्ये थोडासा हात टाकला की हीट आहे की नाही हे समजतं. बेड थंड झाल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं की बाबा हा बेड थंड झाला. बेड थंड झाल्याच्या नंतर याच्यामध्ये कल्चर सोडायचं.
सोडायचं
कल्चर सोडल्यानंतर काय करायचं तर अशा पद्धतीनं तुम्हाला ते झाकून ठेवायचं आहे.
म्हणजे यामध्ये कल्चर सोडलेलं आहे.
ह्याच्यामध्ये कल्चर आपण सोडलेला आहे. आता इथं तुम्हाला लिंबाचा पाला दिसतो.
हा जो पाला बघताय तुम्ही, हा लिंबाचा पाला. आता हा लिंबाचा पाला टाकण्यामागचं कारण काय आहे, तर मुंग्या होऊ नये, बेडला मुंग्या होऊ नये म्हणून हा लिंबाचा पाला वापरला जातो. बेड तयार झाल्यानंतरची जी पावडर आपल्याला मिळते तुम्ही इथं बघू शकता, ही बेड तयार झालेल्यानंतरची पावडर आहे. हीच पावडर आपण काय करतोय तर चाळून आपण गांडूळ खत तयार करून चाळून आपण पॅकिंग मारून 1 किलो आणि 20 किलो पॅकिंग आपण मारून देतो लोकांना.
गांडूळ खत तयार होतं म्हणजे प्रॉपर.
आता हा तळाला गेलेला बेड आहे, याच्यामध्ये आपल्याला कल्चर भेटतं. लास्टच्या शेवटच्या तळामध्ये भरपूर कल्चर आपल्याला इथं मिळून जातं.
बरं, अजून एक म्हणजे विचारायचा प्रश्न म्हणजे आता जर विचार केला आपण यामध्ये कल्चर एका बेडमध्ये सोडलं, तुम्ही 2 बेड चालू केले, नंतर तुम्हाला कल्चर बाहेरून आणावं लागलं का तुम्ही त्यातूनच वाढवत गेला?
नाही, नंतर कल्चर आणायची काही गरज नाही आहे, कारण एकदा तुम्ही एक कसं धरून चला एक 100-200 कल्चर सोडला. आता हे बघताय आपण, हे वर्मीवॉश आहे, हे आपण एकत्रित केलेलं आहे इथं. हे ज्यावेळी कस्टमर एखादा येतो त्यावेळी आपण त्यांना विकतो किंवा हे आपल्या थोडंफार आपल्या शेतीसाठी सुद्धा याचा वापर आपण करू शकतो ड्रीपद्वारे.
शेतीसाठी आपण याचं ड्रिंचिंग देखील करू शकतो ड्रिपद्वारे.
आणि खूप चांगला एक प्रोजेक्ट तुम्हाला महाकाली वर्मी कंपोस्ट गांडूळ खताचा इथं बघायला भेटतोय. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला हे जी जाळी दिसते, हे जाळीमध्ये आपण काय करतो तर इथं खत फाईन क्वालिटी आपण तयार करतो, म्हणजे एक प्युअर क्वालिटीचं खत. आता हे बघू शकता तुम्ही, हे एकदा राऊंड आपण फिरवला की हे पूर्णपणे फिरत राहतं. हा जो गाडा आहे या गाड्याच्या मार्फत खत गोळा केलं जातं टोटल शेडमधून, आणि इथं आल्यानंतर ह्याच्यामध्ये पाटी टाकून ते पुढं ढकललं की कचरा पुढं आणि इथं आपल्याला फाईन क्वालिटी मिळते.
इथं तुम्ही खर्च देखील वाचवलेला आहे, कारण मोटरची वगैरे काय आवश्यकता नाहीच इथं.
हे जे आता आपण बघताय हे पॅकिंग चाललेलं आहे, याच्यामध्ये 1 किलोचं पॅकिंग आहे. हे आपल्या महाकाली नर्सरीमध्ये जातंय. उरळी कांचनमध्ये हेच पॅकेट आपलं मिळतंय. या पॅकेटचं नाव ग्रीन गोल्ड असं पॅकेटचं नाव आपण इथं दिलेलं आहे. आणि हे आपलं 20 किलोचं पॅकिंग आहे, तुम्ही बघू शकता हे 20 किलोचं पॅकिंग आहे. जर कोणी टन, 2 टन, 4 टन ऑर्डर मिळाली तर या पॅकिंगमध्ये आपण ते 20 टन खत आपण देऊ शकतो.
देऊ शकतो. म्हणजे तुमच्याकडं कितीही जरी मागणी केली तर स्टॉक कायम अवेलेबल असतोच, कारण बेडची संख्या जर पाहिली तर भरपूर आपल्याला पाहायला मिळते.
नक्की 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 नक्कीच नक्कीच नक्कीच. आता हे तुम्ही बघू शकता, 2005ची गाडी आहे महिंद्रा मॅक्स पिकअप, ज्या मी बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये लोकांना सांगितलेलं आहे की या गाडीमधून आपण मालवाहतूक केलेला आहे. इचलकरंजी असेल, बेळगाव असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सगळं मार्केट आपण केलेलं आहे. इव्हन आपण मुंबई मार्केटसुद्धा या गाडीतून केलेलं आहे. कोणाचंही भाडं आपण 2005 ते 2009 पर्यंत कोणाचं भाडं आपण सोडलेलं नाही.
नाही
रात्रंदिवस या गाडीवरती कष्ट केलेलं आहे. तीच गाडी आजही माझ्यासाठी कष्ट करते. आता हे जे बघताय आपण, हे वर्मीवॉश आपलं महाकाली नर्सरीमध्ये चाललेलं आहे. या वर्मीवॉशचा जो स्प्रे आहे हे आपण प्रत्येकी 8 ते 10 दिवसातून तिथं आपण करतोय.
करत
आणि ही वाट बघताय तुम्ही, म्हणजे प्रोजेक्टला सोडलेली वाट आहे, जवळपास 23 फुटाची वाट आहे. ह्याच्यामध्ये पाम लावून घेतलेला आहे, बऱ्यापैकी पाम रुटिंगवर आहे. इथं तुम्हाला भविष्यात कधी आपण नंतर व्हिडिओ बनवत असताना नक्कीच तुम्हाला इथे हिरवळ जाणवेल.
दिसणार आहे.
आता मी तुम्हाला आतमध्ये फिरून दाखवतोय तर कशा पद्धतीनं ह्याचा स्टोअर केला जातो.
गांडूळ खताचं सांगत असताना
स्टोरेज महत्वाचं आहे.
मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो. हा अमेरिकन फायजे आहे, हे बघू शकताय तुम्ही. हा अमेरिकन फायजे आहे, जो सगळ्यांनाच हवा हवा असा चारा असणारा अमेरिकन फायजे आहे. याच्या स्टिक तुम्ही बघू शकताय कशा कट केलेल्या आहेत, एकदम छान आणि एकदम सुंदर असं कटिंग हे इथे घेतलेलं आहे. एक पार्सल बनत आहे, हे बघा, हे पार्सल बनून निघालेलं आहे. स्टिकची क्वालिटी बघू शकताय तुम्ही, एक चांगल्या क्वालिटीचं स्टिक.
आता हे गांडूळ खतचा जर आपण ह्याच बरोबर स्टिक पण तुम्ही
गांडूळ खत आणि टोटल जो चारा मॅनेजमेंट आहे, मेथीग्रास, दसरत ग्रास, तुती, smart Napier, red Napier, 4G bullet, super Napier, Bangladeshi half red Napier, बऱ्यापैकी नेपियरचे सगळे प्रकार, मक्का क्रॉस म्हणजेच आपलं American 5G, बऱ्याच प्रकारचं नेपियर आपण इथं लोकांना देतोय.
5G म्हणजे तुम्ही मागणी करायची आहे ना, आपण सप्लाय करू शकता कोणतंही प्रोडक्ट असू दे.
हो हो हो, नक्की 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 ह्या गोष्टी आपण लोकांना देतोय.
बरं, आता महत्वाचं म्हणजे स्टोरेज, तर स्टोरेज कसं असावं
आता स्टोरेज जर तुम्ही बघितलं इथं तर हे बघा, जे मगाशी तुम्हाला जाळी दाखवली त्या जाळीतून जे आपण सांगितलं तुम्हाला जी फाईन क्वालिटी येते ती फाईन क्वालिटी ही अशा पद्धतीनं येते.
पाहायला?
म्हणजे चहा पावडर आणि खत ह्याच्यामधला फरक तुम्हाला जाणवणार नाही. कोणत्याही प्रकारचं मिक्सिंग, कोणत्याही प्रकारचं इथं माती टाकणे किंवा कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्यांनी ऑर्डर दिल्यानंतर पाणी मारून देणे अशातला कुठलाही प्रकार होत नाही.
अजिबात नाही,
2013 पासून 2015 पासून आपण विक्री करतोय.
जी नॅचरल क्वालिटी आहे तीच मिळणार तुम्हाला.
बऱ्यापैकी लोकांची मागणी भरपूर आहे आणि बऱ्यापैकी लोकांना चांगली क्वालिटी आपण इथं देतोय.
तर आपल्याला कल्चर कशा प्रकारे पाहायला मिळतं?
कल्चर म्हणजे गांडूळ बघू शकताय तुम्ही, हे जे आहे हे कल्चर आहे. हेच आपण बेडवरती सोडतो आणि ह्याच्यापासून पूर्णपणे खत तयार होतंय. आपण बघू शकताय कल्चर ह्या पद्धतीनं कल्चर असतं. हे आता बेडमध्ये आपण सोडलं की हे ऑटोमॅटिक सोडलं जातं.
थंड झालेल्या बेडमध्ये अशा प्रकारे सोडलं जातं,
आता तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे इथं सोडतोय आपण. हो का, हे अशा प्रकारे पूर्ण बेडवरती आपण सोडून देतो. एकदा सोडलं की ते ऑटोमॅटिक खाली जाऊन ते प्रोसिजर खायला चालू करतं.
खाली जातं. आता एक प्रश्न असा सर्वात महत्वाचा आहे की आता इतर आपण कोणताही प्रोजेक्ट बघितलं किंवा काय की स्प्रे वगैरे करावा लागतो, बुरशीनाशक असू दे काय, तर असं याला एखादी पावडर वगैरे टाकावी लागते किंवा काय स्प्रे वगैरे करावा लागतो का?
क्वांटिटी वाढण्यासाठी गुळाचं पाणी तुम्ही देऊ शकता, बेसनचं पीठ टाकू शकता आणि मग जर मुंग्या वगैरे झालं तर लिंबाचा पाला.
पाला
दुसरी गोष्ट, बेडमध्ये हीट आली तर बेड हलवून परत पाणी मारून बेडमधले हीट थंड करणे. जास्त काय याच्यामध्ये फार असं काय फार मोठं नॉलेज किंवा फार मोठा असं काय नाही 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 नाही.
म्हणजे पावडर फॉर्मॅट किंवा बुरशीनाशक या असल्या काय गोष्टीची काय कीटकनाशक काय सुद्धा गरज नाही.
फक्त तुम्ही पाणी देत असताना अनलिमिटेड पण नको. अनलिमिटेड पाणी दिलं तर पाट्या सांडणार आहेत.
आणि
पाट्या सांडल्या नाहीत पाहिजे त्याची काळजी करून तुम्ही जर पाणी वगैरे दिलं तर काही प्रॉब्लेम नाही.
नाही. तर आता दुसरी गोष्ट काय आहे, तर बेडची लांबी किती असावी, रुंदी किती असावी?
आता बेड 11.5 फूट लांबीचा आहे, 4 फूट रुंदीचा आहे आणि 2.5 फूट उंचीचा आहे.
उंचीचं
आपण पाटी आत बाहेर करण्यासाठी एकदम व्यवस्थितरित्या पाटी आतमध्ये बसेल, पाटी व्यवस्थितरित्या बाहेर येईल या हिशोबाने आपण ते केलेलं आहे. दुसरी गोष्ट, जर बेड तुम्ही बघितलं तर जाळी तुम्हाला जाणवते बेडला.
खाल्ल्या साईडला पण जाळी आहे, वरल्या साईडला पण जाळी. आता हे जे आपण प्रोजेक्ट जो आपण तयार केलेला आहे हा शेतीमध्ये आहे, म्हणजे रानामध्ये आहे.
बरोबर आहे.
जर आपण हाच प्रोजेक्ट जर कुठं रानामध्ये करत असेल आणि हेच जर बेड जमिनीवरती असतील तर उंदीर असेल, घूस असेल, मुंगूस असेल किंवा साप असेल, ह्याचे गांडूळ खाण्याची क्षमता किंवा गांडूळ ते बेडवरती चढून खाऊ शकतात.
लागून हा गोसा
जाळी केल्यामुळे बेडला हाईट दिल्यामुळे उंदीर, घूस, मुंगूस, साप याचा कुठल्याही प्रकारचा त्रास शेतीमध्ये असताना सुद्धा झालेला नाही.
प्रादुर्भाव दिसत नाही.
असा बेड केला तर अधिक उत्तम असं मला वाटतं आणि खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही प्रोडक्शन घेऊ शकता. वर्षामध्ये जवळपास 5 वेळा हे तुम्हाला प्रोडक्शन बेड एक बेड एका बेडमधून देऊ शकतं.
एका बेडमधून
एका बेडमधून तुम्हाला सर्वसाधारण एका टायमिंगला 800 ते 900 किलो, 800 किलो पकडा, घाण निघून 800 किलोपर्यंत तुम्हाला एका बेडमधून फाईन क्वालिटी मिळू शकते. आज आपल्याजवळ 150 प्लस बेड आहेत. भविष्यात हा प्रोजेक्ट वाढेल. भविष्यात आपल्याजवळ 150चे 200, 200चे 250 बेड आपल्याला बघायला भेटतील.
250 देखील मिळतील. तर अजून एक म्हणजे काय, हा जो आत कागद आपण वापरलेला आहे ह्या जागेवरती आपण दुसरं काय वापरू शकतो का? हा कागदच गरजेचा आहे
हा कागदच गरजेचा आहे. कागद असल्यानंतर आता मी जे खाली तुम्हाला मी जे सांगितलं 2013ला जे मी बेड भरलेले होते किंवा 2014ला जे मी परत थोडंसं मॉडिफिकेशन करून किंवा थोडंसं वेगळ्या पद्धतीने जे बेड भरले होते म्हणजे जाळीचे, तर मी जवळपास ते बेड 9 वर्ष वापरले. ह्या प्रोजेक्टला आत्ता आपल्या सुरू होऊन एक जवळपास एक वर्षाच्या आसपास होते लमसम, तर ते बेड जवळपास 9 वर्ष गेले.
ते अगोदर
आणि जर तुम्ही असा उघडा बेड सोडला तर ते वर्ष दीड वर्षात फाटून जातं.
खराब जाणार होय
त्याच्याऐवजी जर जाळीचा केला तर तुम्हाला बऱ्यापैकी बाकीचे पण फायदे भेटून जातात, जास्त काळासाठी सुद्धा चालू शकतो.
आणि जास्त काळासाठी सुद्धा चालू शकते. अजून एक काय आपल्याला महत्वाचं, तर इथं जर पाहिलं आपण तर हे आपल्याला स्क्वेअर इथं पाहायला मिळतं, ह्याचा काय फायदा आपल्याला?
स्क्वेअर त्या पद्धतीने घेतलेले आहेत. ते जो आतला जो बोजा येणार आहे जवळपास बेड भरल्यानंतर 1.5 ते 2 टनापर्यंत त्याचा बोजा तयार होतोय किंवा त्याचं ओझं तयार होते.
अच्छा,
पाणी वगैरे मारल्यानंतर खत पाणी शोषून घेतलेलं असतं, तर ते कुठेतरी ह्या तळवटाला कुठेतरी फाटाफाटी होऊ नये किंवा तळवट फाटू नये यासाठी त्याला सपोर्ट म्हणून ही स्क्वेअर जाळी घेतलेलं आहे. प्लस त्यातून उंदीर किंवा घुस असेल त्याचं तोंड असं उघडून तो ते तळवट त्याला फाडता आला नाही पाहिजे.
ते पण जाणार. आणि दुसरी जे आपल्याला व्हाईट कलरचे जे ब्लॉक पाहायला मिळतात इथं
व्हाईट कलरचे ब्लॉक आहेत, ह्या ब्लॉकमधून ऑक्सिजन दिला जातो, म्हणजे ऑक्सिजन आतमध्ये लागला जातो आणि गांडुळांना सुद्धा ऑक्सिजनचा म्हणजे गरज आहे.
गरज आहे,
तर ऑक्सिजन इथून इथून असं प्रत्येक ठिकाणावरून ऑक्सिजन पास होत राहतो आत बेडमध्ये.
त्यामुळे हे स्क्वेअर असणं देखील गरजेचं आहे. म्हणजे ही सुद्धा बारीक सारीक गोष्टी बघून घेणं तितकंच गरजेचं आहे.
नक्कीच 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 नक्कीच.
जर आपण विचार केला एक बेड तयार करण्यासाठी टोटल कॉस्ट किती येऊ शकते,
जवळपास 15 ते 17 हजारापर्यंत एका बेडची कॉस्ट येते
म्हणजे असा बेड करायचा असेल तर तुम्ही लाकडाच्या द्वारे देखील हाईट वरती काय करू शकता एखादा आपल्याला करायचा असेल तर.
असा बेड करायचा असेल तर. हो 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 हो.
तर आपण जे हे 150 बेड पाहिले, संपूर्ण प्रोजेक्ट पाहिला, खूप छान वाटला आपल्याला प्रोजेक्ट हा. तर विचार केला आपण तर ह्या टोटल प्रोजेक्टसाठी आलेला खर्च किती आलेला आहे आणि ह्यातनं आउटपुट आपल्याला किती मिळू शकतो?
तर प्रोजेक्ट जर बघितलं तर आपण जवळपास ही जमीन खरेदी केलेली आहे आणि खरेदी करून याच्यामध्ये भरमसाठ मुरुम टाकलेला आहे.
अच्छा,
जवळपास 1.5 कोटीच्या वरचा खर्च या प्रोजेक्टसाठी आपण खर्च केलेला आहे. त्याच्यामध्ये ऑफिस वगैरे आता आपण जे बोलतोय हे सगळंच त्याच्यामध्ये आलं. परंतु इतका आता 1.5-1.75 कोटी म्हणल्यानंतर शेतकरी म्हणणार की म्हणजे इतका खर्च पॉसिबल नाही आहे.
एवढा खर्च करणं शक्य नाही.
पण मला शेतकऱ्यांना सांगायचं आहे की 2013मध्ये ज्यावेळी मी गांडूळ खत तयार करायचा विचार केला त्यावेळी मला फक्त मी 2 बेड आणले आणि त्या 2 बेडची सुरुवात होऊन हे 150 बेड झालेले आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की लगेच काय तुम्ही एक एकरात प्रोजेक्ट करायची गरज नाही आहे. तुम्ही 2 बेड, 4 बेड, 10 बेड पासून पण सुरुवात करू शकता. पण जे मी केलंय, आता काही लोकांची कमेंट परत अशी असते की खूपच मोठा आहे, मग एवढं मिळतेच का, तेवढं मिळतेच का.
स्वतःच्या शेतीसाठी सांगितल्याप्रमाणे.
ज्यांना असं वाटतंय, मी तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो आज की मला आजपर्यंत फेकायला जुळलेलं नाही.
बरोबर आहे.
म्हणजे जी लोक 100 बेड आहेत, 10 बेड आहेत आणि 100 बेड सांगतात किंवा अशी बरीच लोक आहेत, मी कोणाचं माप काढत नाही, पण मी जे वस्तुस्थिती माझ्या डोळ्यानं बघितल्या, मी परत त्यांच्याजवळ गेल्यानंतर त्यांची परिस्थिती तिथल्या बेडची किंवा तिथल्या प्रोजेक्टची कुठलाही असू द्या, मग तो शेळीपालन असू द्या किंवा गांडूळ खताचा असू द्या किंवा कोंबडी पालन असू द्या किंवा इतर कुठलाही प्रोजेक्ट, बऱ्यापैकी मला फिरायचं आहे, मला बघायचं आहे.
कुक्कुटपालन आहे.
मी ज्यावेळी त्यांच्याजवळ गेलो किंवा पण त्या अपेक्षेनं मला त्यांनी युट्यूबवरती ज्या त्यांच्या व्हिडिओज वगैरे बघितल्या त्या अपेक्षेनं, तर तिथे गेल्यानंतर शून्य होतं. म्हणजे त्यांनी जरी 100 बेड सांगितलं असेल तिथं अगदी 10 बेड सुद्धा व्यवस्थितरित्या सांभाळले गेलेले नव्हते. तर मला फेकायची सवय नाही, हे मी तुम्हाला मुद्दाम तुमच्या चॅनलच्या माध्यमातून का सांगतोय, तर मी जी माझ्याजवळ रिएलिटी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितल्यानंतर तुमच्या चॅनलची जी मुलाखत असेल, इंटरव्ह्यू असेल, तो बघून जर माणूस येतात तर तो कमेंटमध्ये तुमच्याबद्दल चुकीचं लिहिणार नाही किंवा माझ्याबद्दल चुकीचं लिहिणार नाही, एवढं गॅरंटी माझी.
तेच सांगाय, जे आहे ते आहे.
जे आहे ते मला सत्य सांगायची सवय आहे. माझ्याजवळ 2013ला 2 बेड होते का, तर होते, पण आज माझ्याजवळ 150 प्लस बेड आहेत का, तर कुठलाही शेतकरी इथं आल्यानंतर त्याला ते 150 बेड बघायला मिळतील. जवळपास 0.75 एकरामध्ये पसरलेला हा प्रोजेक्ट आहे. याच्यानंतर याच्यामध्ये वाढ होणार आहे. माझे जुने व्हिडिओ आहेत, मी जे जे बोललोय ते ते मी केलंय. बऱ्यापैकी आज नर्सरीचा प्रोजेक्ट सुद्धा भविष्यात जिल्ह्यातला मोठा प्रोजेक्ट म्हणून महाकाली नर्सरीचा प्रोजेक्ट तुम्हाला बघायला भेटेल. आणि जर गांडूळ खत जर आज आपण या प्रोजेक्टबद्दल जर आपण खर्च बघितला तर मी सुरुवातीलाच नियोजन केलं की शेळीच्या लेंडीपासून, मग लेंडीपासून का, तर लेंड्या माझ्या आहेत, शेळ्यांचा पुढचा जो चारा निघतो तो चारा त्या उकरण्यामध्ये टाकला जातो, तो चारा परत 1.5 महिना म्हणजे जवळपास 1.5 महिना तिथं तो कुजवला जातो. तर कुजवला कशानं जातो, तर गांडूळ खताचं जे पाणी आहे म्हणजे वर्मीवॉश आपण ज्याला म्हणतो, हा वर्मीवॉश तुम्ही जो बघितला हा उगाचच तुम्हाला इतका असा जळक्या ऑइल सारखा किंवा इतका गाढ असा चॉकलेटी कलरचा दिसतोय, ह्याच्या पाठीमागचं रिझन असं आहे की जिथं आपण खत टाकतो तिथं आपण काय केलंय तर ते खत कुजवण्यासाठी टोटल शेळ्यांचा जो गोठा धुतलेलं जे पाणी एकत्र होते ते पाणी एका टाकीमध्ये गोळा होते. ती टाकी जवळपास 35,000 लिटरची टाकी आहे. त्या टाकीत मडपंप आहे, तो मडपंप काय करतो तर तिथलं पाणी उचलतो आणि हे खत कुजवायसाठी एक आड एक दिवस त्या पूर्ण उकरण्यावरती फवारणी घेतली जाते. त्यामुळं महाकाली गांडूळ खत हे क्वालिटी असण्यामागचं कारण. आणि आज आपण जिथं आपण ज्या स्टोअर रूम मध्ये गेलो किंवा जिथं आपण खताची जी टाकी बघितली खत स्टोअर करण्याची, तिथं आज तुम्हाला खत दिसत नाही. एवढे बेड असून सुद्धा का दिसत नाही तर खताची विक्री होते. आज आपलं खत ग्रीन गोल्ड या नावाने आज आपलं खत पूर्ण मार्केटमध्ये विकलं जातंय. त्याच्यामध्ये उरळी कांचनला आता बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आपल्याला मिळतोय. दुसरी गोष्ट की आपलं आउटलेट जे आहे आळत्याला नर्सरीमध्ये, तालुका तासगाव आळते, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, रोड टच आहे.
नर्सरी
नर्सरीमध्ये आपण 30 रुपये किलो प्रमाणे ते पॅकेट विकतोय. उरळी कांचनमध्ये हेच पॅकेट तुम्हाला 70 रुपये, 60 रुपये, 50 रुपये प्लस मिळतंय. पुण्यामध्ये हेच पॅकेट तुम्हाला 100 रुपयाने मिळतंय. म्हणजे आउटपुट आहे. दुसरी गोष्ट अशी की सेल आउट अशा प्रकारे होतो की परवाच एक पाठीमागचा व्हिडिओ आहे की ज्याच्यामध्ये आपण 10 टन गांडूळ खत शेतकऱ्याला देतोय. म्हणजे विक्री आहे. का विक्री आहे तर एक खताची विशिष्ट क्वालिटी आपण इथं तयार केलेली आहे.
आणि रिझल्ट पण तसा पाहिला
रिझल्ट पण खूप छान आहे. तुम्ही एकदा खत वापरा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. मी म्हणत नाही तुम्ही 10 टन न्या माझ्याकडून, तुम्ही 1 किलो न्या माझ्याकडून, तुम्ही 1 टनाची ऑर्डर निश्चित मला भविष्यात देशील. तर मी सुरुवातीला काय विचार केला की आपल्याजवळ लेंडी अवेलेबल आहे, शेळ्यांच्या पुढचा चारा अवेलेबल आहे, माझ्याजवळ घरी जवळपास 10 म्हशी आहेत, 5 गाय आहेत. जो चारा शेळ्यांच्या पुढचा निघतो तो मी गायला आणि म्हशीला देतो. त्यांच्या पुढून जो काय वाचल चारा तो उकरंड्यावरती जातो. थोडंफार त्या शेळ्यांचं म्हणजे गाईचं आणि म्हशीचं थोडंफार शेण त्याच्यामध्ये असतं. पण जर लेंडी 80% असेल, 90% असेल तर 10% गाईचं आणि म्हशीचं त्याच्यामध्ये शेण थोडंफार असतं.
की
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही आता खर्च आणि प्रॉफिट ह्या गोष्टी विचारल्या तर एवढं मला का सांगावं लागलं तर ह्याचं जे रॉ मटेरियल आहे म्हणजे जे कच्चा माल आहे, थोडक्यात काय तर खत, तो माझं स्वतःचं प्रोडक्शन आहे.
ते आपल्याकडे आहे
मला 2 रुपयाच्या वरचा खर्च येत नाहीये आणि मी 15 रुपये किलो इथं मी शेतकऱ्यांसाठी विक्री करतोय. हेच खत 1 किलो पाऊचमध्ये जाऊन 30 रुपये बनतंय. उरळी कांचनमध्ये हेच खत 60 रुपये 70 रुपये विकलं जातं. तर जवळपास मला खर्च वजा करता जवळपास मला 45, 40, 45, 50 लाखापर्यंत मला
प्रॉपर वर्षाचा टर्नओव्हर फिरतोय,
वर्षाचा टर्नओव्हर वगैरे होतो. 10 लाख जरी मोठा मोठे खर्च पकडला तरी मला 40 एक लाख रुपये गांडूळ खताच्या प्रोजेक्टमधून मला टोटल फायदा होतो.
टोटल फायदा. म्हणजे टोटली तुम्ही जी एवढी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्यातून तेवढं तुम्हाला आउटपुट 100% मिळालेलं.
आउटपुट नक्कीच आहे मला तेवढं आउटपुट. आणि माझं खत विकायला नसते, कारण मी कधीही आजपर्यंत मन हलकट केलेलं नाही. म्हणजे 10 टनाच्या ऑर्डर आल्या तर मग तुमच्याकडनं 2 टन घ्यायचं, त्याकडनं 1 टन घ्यायचं, त्याकडनं अर्धा टन घ्यायचं, ती ऑर्डर पूर्ण करायची असेल.
ह्याच्याकडे
मी 10 टनाच्या ऐवजी मी 5 टन ऑर्डर घेईन.
आपली क्वालिटीज द्यायची.
परंतु मी माझंच खत आणि माझ्या क्वालिटीचंच खत शेतकऱ्यापर्यंत पोहोचवेन.
म्हणजे क्वांटिटी आणि क्वालिटी जपली जाणार 100%.
जपली 100% जाणार भविष्यात. जर खडा जर आढळला खतामध्ये तर त्या अख्ख्या खताचं पैसे रिटर्न करायचे आपण, मग त्यांनी 10 टन घेतलेला असू द्या, इथपर्यंत आपली तयारी.
म्हणजे प्रॉपरच प्लॅनिंग नुसार का काम असल्यामुळं.
टोटल प्रॉपर काम. भले आपल्याला 10 टन देता येत नाही, आपण 8 टन देऊ, पण ते प्रॉपर क्वालिटीच खत देऊ.
पण तर तुम्ही आम्हाला प्रॉपर सर्व काही माहिती दिली आहे की गांडूळ खत कसं असावं, कोणत्या क्वालिटीचं असावं, त्याचबरोबर खरेदी करताना कसं केलं पाहिजे. तुमच्याकडं टोटल तुम्हाला 1 टनापासून 10 टन कितीही जरी हवं असेल तरी तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत की तुम्ही कॉल करू शकता. प्रोजेक्ट बघायचा जरी असेल तरी देखील नंबर दिला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता, प्रोजेक्ट बघू शकता, कसं आहे, कसं नियोजन असावं, प्रॉपर माहिती घेऊ शकता. कशी वाटली इन्फॉर्मेशन जर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.